नमस्कार सर्वांना, जय शिवराय. उद्या दिनांक 7 मे रोजी आपल्या सर्वांना आपल्या मतदानाचा हक्क बजावायचा आहे. आपण मतदान का करायचं याविषयी मी आपल्या सर्वांना थोडक्यात माहिती सांगतो. 1776ला अमेरिकेमध्ये केवळ एक मत जास्त मिळाल्याने जर्मन भाषेऐवजी इंग्रजी भाषा राष्ट्रभाषा बनली. इसवी सन 2018मध्ये राजस्थानच्या नाथद्वारा सीटवर CP Joshi फक्त एका मताने हरले आणि गंमत म्हणजे वेळेअभावी त्यांचा ड्रायव्हरच मतदान करू शकत नव्हता. 1923ला फक्त एक मत जास्त मिळाल्यामुळे हिटलर नाझी पार्टीचा प्रमुख झाला आणि हिटलर युगाची सुरुवात झाली. 1875ला फ्रान्समध्ये केवळ एक मताने राजेशाही जाऊन लोकशाही प्रस्थापित झाली. 1917ला सरदार पटेल अहमदाबाद महानगरपालिकेची निवडणूक केवळ एका मताने हरले होते. 1918ला आपले अटल बिहारी वाजपेयी सरकार फक्त एका मताने पडले होते. मत कोणाला द्यायचं ते आपल्या अंतरात्म्याला विचारा. देशाच्या भवितव्याकरता, आपल्या मुलाबाळांच्या भवितव्याकरता कोणाला मतदान करणे गरजेचे आहे हे आपण ठरवा. मनात ठाम निश्चय करून 100% मतदान करा, असे मी आपल्या सर्व सांगली जिल्ह्यातल्या मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की आपण सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.